लोकांनी सरळ सरळ वेड्यात काढलं होतं. ते कविता वगैरे करून, लेख वगैरे लिहून होणार काय आहे? चेष्टा मस्करी हसू झालं. आपले बरेचसे निर्णय चुकतात. Engineering पुढे कंटिन्यू करायचं नाही, एखाद्या उत्तम पॅकेजचा जॉब करू शकले नसते का? पण मला ते मान्य नव्हतं. भरलेल्या अर्ध्या फीकडे दुर्लक्ष केलं, वर लग्न ठरलं, नोकरीसाठी बाहेर पडले नाही. हे सगळं व्लॉग्सच्या माध्यमातून तुमच्या समोर यायला लागलं. हे काय आता नवीन असं विचारण्यात आलं. पण आता मम्मी पप्पांसोबत जोडीदाराचीही साथ होती. लोकांच्या प्रश्नांपेक्षा आता माझी टीम स्ट्रॉंग होती. पुन्हा एक निर्णय बदलला आणि पुन्हा अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागलं. इतकं शिकून घरीच असतेस, ते कळायला लागलं होतं ना तेव्हापासून वाटायचं. कारण घरामध्ये आजूबाजूला सगळीकडे स्त्रियांना फक्त राबताना पाहिलं होतं, तेही इतरांसाठी. ठरवलं की जसा मी माझ्यासाठी आनंद शोधत असते तसंच सगळ्यांनाच आनंदी होण्यासाठी भाग पाडायचं. तुझ्यामुळे स्वतःचा शोध लागला, तुझ्यामुळे आयुष्यात आनंद येऊ लागलाय, तू आहेस म्हणून आम्ही आहोत. आणखी अभ्यास चालू आहे. उद्देश हाच की कमीत कमी पैशांमध्ये जास्तीत जास्त लोकांची मदत करण्याचा. जरी किरकिर माझ्या मागे असती तरी देखील मी माझ्या निर्णयासाठी लढले असते. Engineering कॉलेजमधल्या आमच्या डिपार्टमेंटचे हेड मला म्हणाले होते, तुला Engineering सोडल्याच्या निर्णयाचा पुढे जाऊन खूप पश्चाताप होईल. बऱ्याचदा बऱ्याच जणांच्या बाबतीत असं घडतं ना की काय करायचंय ते खूप उशिरा समजतं, किंवा आपण असं म्हणू शकतो की स्वतःचा शोध जर असा वेळाने लागतो. काही वेळेला असं सुद्धा होतं की आपण स्वतःला ओळखलेलं असतं, आपण कोण आहोत, आपल्याला काय आवडतंय हे सगळं आपल्याला माहिती असतं. थोडक्यात काय तर आपल्याला स्वतःचा शोध लागलेला असतो. पण स्वतःचा शोध घेतल्यानंतर सुद्धा आता पुढे काय, माझ्या स्वत्वाचा वापर मी कसा करू शकते याचं आपल्याला ज्ञानच नसतं. आणि ह्या अज्ञानामुळे आपले बरेचसे निर्णय चुकतात. मग हे चुकीचे निर्णय घेतल्यानंतर आपल्याकडे दोन पर्याय उरतात. पहिला पर्याय कोणता, तर हे चुकलेले निर्णय बदलणं, आणि दुसरा पर्याय की घेतलेले जे चुकीचे निर्णय आहेत त्यामध्येच समाधानी राहणं, समोर जे येतंय ते इच्छा नसतानाही करत राहणं. आणि मी पहिला पर्याय निवडला, माझ्यासाठी घेतलेला चुकीचा निर्णय बदलण्याचा. उशीर झाला होता, 10वी नंतर 3 वर्षाचा डिप्लोमा पूर्ण केला होता, Engineering सेकंड इयरचं ॲडमिशन सुद्धा झालेलं, साधारण 1 ते 1.5 महिना इंजिनिअरिंगचं कॉलेज अटेंड सुद्धा केलं होतं. पण तरीही स्वतःसाठी योग्य निर्णय घ्यायचा होता, जे अजिबातच सोपं नव्हतं. मी ठरवलं की Engineering पुढे कंटिन्यू करायचं नाही, थांबायचं.
का? कारण कलेची, लिखाणाची, शिकवण्याची, भरभरून बोलण्याची असलेली प्रचंड आवड. मी Engineering करून एखाद्या उत्तम पॅकेजचा जॉब करू शकले नसते का? तर अर्थात हो, करू शकले असते. पण मला ते मान्य नव्हतं. मला स्वतःला नव्हतं गमवायचं, स्वतःचं काहीतरी हवं होतं. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं एक वेगळी ओळख आणि त्याहून महत्त्वाचं रोजच्या जगण्यातलं वेगळेपण. BSc B.Ed करायचं ठरवलं, ज्याने भरभरून बोलण्याची, शिकवण्याची आवड जपली जाईल आणि लिखाणाला सुद्धा पुरेसा वेळ मिळत राहील. जितकं मी हे सांगतीये तितकं हे सोपं नव्हतं. लोकांनी सरळ सरळ वेड्यात काढलं होतं. तू मागे जात आहेस, डिप्लोमा नंतर BSc कोण करतं, मग तू 3 वर्ष का वाया घालवलीस? Engineering करूनही तू पुढे शिकवूच शकतेस की, ते कविता वगैरे करून लेख वगैरे लिहून होणार काय आहे, त्यामध्ये कोण करिअर करतं का? अशा अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागलं. चेष्टा मस्करी हसू झालं. पण हे सगळं मी माझ्या कानापर्यंतच मर्यादित ठेवलं, मनावर घेतलं नाही. मनावर घेऊच शकले नाही, मनाला लागलंच नाही, कारण मम्मी पप्पांनी हात हातात घेतला होता, प्रश्न न करता साथ दिली होती. शाळेत असताना पप्पा म्हणायचे, परीक्षा झाल्याशिवाय डायरीला हात लावायचा नाही. आणि मम्मी गणित, इंग्रजी, विज्ञान विषयाचा अभ्यास घेण्यावरती खूप भर द्यायची. पण आता माझ्या निर्णयावरील त्यांच्या विश्वासावरती माझाच विश्वास बसत नव्हता. सर्व शिक्षकांनी समुपदेशन केलं, Engineering ला भविष्यात असणाऱ्या स्कोपचं आमिष दाखवलं. पण आपण जे क्षेत्र निवडू, जी वाट निवडू, त्या वाटेवरती चालताना, त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण 100% दिले तर स्कोप असणारच की. हा माझा विचार क्लिअर होता. भरलेल्या अर्ध्या फीकडे दुर्लक्ष केलं आणि इकडे BScचा प्रवास सुद्धा चालू झाला. ॲडमिशन घेण्यासाठी उशीर झाला होता, त्यामुळे घरापासून खूप दूर असलेल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावं लागलं. BSc पूर्ण केलं आणि त्यानंतर लगेचच एका इंग्लिश मीडियम शाळेमध्ये 5वी, 6वी, 7वीच्या विद्यार्थ्यांसाठी गणित आणि विज्ञानाची शिक्षिका म्हणून जॉईन झाले. क्लासेस घ्यायला सुरुवात केली आणि अधेमध्ये लहान मुलांचे वर्कशॉपसुद्धा घ्यायचे. हे सगळं करता करता 1 वर्ष गेलं आणि मग लगेचच B.Ed ॲडमिशन घेतलं.
कॉलेज आणि शाळेचं रुटीन बसायला 6 महिने लागले, तोवर लग्न ठरलं. सांगलीतल्या शाळेतली नोकरी मागे पडली आणि मी बँगलोरला शिफ्ट झाले. कॉलेजसाठी सतत सांगलीला यावं लागत असल्यामुळे मी नोकरीसाठी बाहेर पडले नाही. अभ्यास आणि संसार सगळं उत्तम चालू होतं, पण तरी देखील काहीतरी कमी वाटायचं. आधी माझे छंद माझ्यापुरतेच होते. वाचन, लिखाण, व्यायाम, घरकाम, प्रवास हे सगळंच मला आनंद देणारं होतं. ह्याच सगळ्या छंदांना एक नवी ओळख द्यायची ठरवली आणि मग आपल्या चॅनेलची सुरुवात झाली. कधी कविता, कधी प्रवास, कधी घरकाम, तर कधी सणवार, हे सगळं व्लॉग्सच्या माध्यमातून तुमच्या समोर यायला लागलं. काहींना आवडलं तर बऱ्याच जणांनी पुन्हा प्रश्न केले, हे काय आता नवीन, असं विचारण्यात आलं. पण आता मम्मी पप्पांसोबत जोडीदाराचीही साथ होती. लोकांच्या प्रश्नांपेक्षा आता माझी टीम स्ट्रॉंग होती. मला हे सगळं आवडू लागलं. जगण्यात मजा येऊ लागली. खूप काही शिकत गेले, जमेल तसं करत गेले. अनेक लोक चॅनेलला जोडले गेले आणि त्याच दरम्यान इकडे B.Ed सुद्धा अगदी उत्तमरित्या पूर्ण केलं. बाहेर न पडता आता चॅनेलवरच काम करायचं ठरवलं. पुन्हा एक निर्णय बदलला आणि पुन्हा अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागलं. इतकं शिकून घरीच असतेस, हे काय करतेस, ह्यातून काय मिळणार आहे, असं बरंच काही. कष्ट होते, त्रास होता, पण मला आनंद वाटायचा. अनेकदा मनात शंका देखील आली की सगळं थांबवून पुन्हा शाळा जॉईन करावी, पण जितेंद्र थांबवायचे. मम्मी रोज नवनवीन विषय सुचवायची आणि पप्पा दिसेल त्याला चॅनेलची माहिती द्यायचे. सुरुवातीला रिस्पॉन्स म्हणावा तसा नव्हता, पण हे सगळं करण्यामध्ये शूटिंग कसं करायचं, एडिटिंग कसं करायचं, स्क्रिप्ट कशी लिहायची आणि विषय कसे निवडायचे, हे सगळं करण्यात मला आनंद मिळायचा. प्रत्येक स्त्रीने स्वतःकडे लक्ष द्यावं, स्वतःसाठी जगावं असं मला अगदी कळायला लागलं होतं ना तेव्हापासून वाटायचं. कारण घरामध्ये आजूबाजूला सगळीकडेच स्त्रियांना फक्त राबताना पाहिलं होतं, तेही इतरांसाठी. स्वतःच्या मानसिक आरोग्याकडे लक्ष न दिल्यामुळे आत्मविश्वास गमावताना पाहिलं होतं. त्यांच्या जगण्यातला आनंद दूर होताना पाहिलं होतं. म्हणून ठरवलं की जसा मी माझ्यासाठी आनंद शोधत असते तसंच सगळ्यांनाच आनंदी होण्यासाठी भाग पाडायचं, आनंद शोधण्यासाठी भाग पाडायचं, स्वतःसाठी वेळ देण्यासाठी भाग पाडायचं, स्वतःवर प्रेम करायला सांगायचं. ऐकलेलं, वाचलेलं आणि अनुभवलेलं सगळं गोळा केलं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायला सुरुवात केली. उत्तम प्रतिसाद मिळू लागला आणि माझं समाधान देखील वाढू लागलं.
तुझ्यामुळे स्वतःचा शोध लागला, तुझ्यामुळे आयुष्यात आनंद येऊ लागलाय, तू आहेस म्हणून आम्ही आहोत, तुझ्यामुळे गमावलेला आत्मविश्वास मी परत मिळवलाय, तुझ्यामुळे जगण्यामध्ये एक नवी ऊर्जा येते, तुझ्यामुळे नवे मार्ग मिळत आहेत, अशा अनेक प्रतिक्रिया रोज माझ्यापर्यंत येऊ लागल्या. ह्या सगळ्यासोबतच तुम्ही अडचणी सुद्धा खूप विश्वासाने सांगू लागलात, म्हणूनच सल्ला द्यायचं ठरवलं. समुपदेशनाचा एक चांगला कोर्स केला, हॅपीनेस कोचचा कोर्स केला, आणखी अभ्यास चालू आहे. उद्देश हाच की कमीत कमी पैशांमध्ये जास्तीत जास्त लोकांची मदत करण्याचा. Engineering सोडल्यापासून आतापर्यंत खूप काही शिकायला मिळालं. वेगवेगळ्या पद्धतीने मी घडत गेले. खूप संयम ठेवावा लागला, लोकांच्या चेष्टा मस्करीला सामोरं जावं लागलं, अनेक खोचक प्रश्नांना बळी पडावं लागलं. पण माझा आत्मविश्वास कधीच कमी झाला नाही. का सांगू? मम्मी पप्पांच्या साथीमुळे, माझ्यावर असलेल्या विश्वासामुळे, माझ्या छंदावर प्रेम करत असलेल्या माझ्या जोडीदारामुळे. त्याचं क्षेत्र खूप वेगळं, पण तरीही त्याने समजावून घेतलं, समजावून सांगितलं. मम्मी पप्पांनी अनेकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं. कुटुंबातल्या प्रत्येकाने साथ दिली. माहेरचं कुटुंब असेल, सासरचं कुटुंब असेल, कोणीही कधीही रोखठोक केली नाही, प्रश्न विचारले नाहीत, सतत किरकिर भुणभुण केली नाही. मी काय करतीये ते समजावून घेण्याचा प्रयत्न केला. आणि खरं सांगू का, जरी किरकिर माझ्या मागे असती तरी देखील मी माझ्या निर्णयासाठी लढले असते. फक्त इतकंच की माझी लढाई माझ्या कुटुंबामुळे खूप सोपी झाली. आणि म्हणूनच कुटुंबातल्या प्रत्येकाप्रती मी नेहमीच कृतज्ञ आहे, कारण त्यांच्या साथीशिवाय मी इथपर्यंत पोहोचूच शकले नसते. अजून खूप शिकायचंय, धडपडायचंय, ही फक्त सुरुवात झाली आहे, योग्य दिशा मिळाली आहे. काही वर्षांपूर्वी Engineering कॉलेजमधल्या आमच्या डिपार्टमेंटचे हेड मला म्हणाले होते, तुला Engineering सोडल्याच्या निर्णयाचा पुढे जाऊन खूप पश्चाताप होईल. अर्थात ते माझ्या काळजीसाठीच सांगत होते, पण त्यावेळेला मी स्वतःला जिथे पाहत होते ते मला त्यांना समजावून सांगता नाही आलं. इतक्या वर्षांनंतर आता पश्चाताप नाही, आनंद आहे. काम करण्याचा कंटाळा नाही, उत्साह आहे. कष्ट करण्यात त्रास नाही, समाधान आहे. या संपूर्ण व्हिडिओचा घाट तुम्हाला इतकंच सांगण्यासाठी घातलाय की स्वतःला ओळखून स्वतःसाठी योग्य निर्णय घेऊन त्यावरती उत्तम पद्धतीने काम केलं, लोकांकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या निर्णयावरती ठाम राहिलं, स्वतःच्या निर्णयांना योग्य सिद्ध करण्यासाठी अहोरात्र कष्ट केले तर त्याचं फळ हे उत्तमच मिळतं. माझी कहाणी काहीही वेगळी नव्हती, प्रत्येकाची ही अशी कहाणी असते. आणि तुमची कहाणी मला कमेंट्समध्ये लिहून कळवा, मला वाचायला नक्कीच आवडेल. इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लवकरच अशाच एका नवीन विषयासोबत व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःचा शोध घ्या आणि स्वतःसाठी योग्य निर्णय घ्या. बाय.